नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्काचा जेव्हापासून फर्स्ट रिस्पॉन्स शीट तयार झालेली आहे तेव्हापासून जवान या पोस्टवर प्रत्येक यूट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ दिसत असतील आणि खूप विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये किंवा मला पर्सनली मेसेज किंवा फोन करून मला अशी विनंती केली आहे की सर, जवान याच पोस्टसाठी सर्व व्हिडिओ तयार करतायत, तर चपराशी या पोस्टसाठी तुम्ही एक व्हिडिओ तयार करा प्लीज, चपराशी या पोस्टसाठी. आता चपराशी या पोस्टसाठी व्हिडिओ तयार करण्यामध्ये अडचणी अशा आहेत की राज्य उत्पादन शुल्काच्या अंतर्गत जवान या ज्या पोस्टचा जो निकाल जाहीर करण्यात आला आहे तो राज्यस्तरीय आहे. राज्यस्तरीय मी स्टेट लेवलवर तो रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. पण चपराशी या पोस्टसाठी जो निकाल किंवा रिस्पॉन्स शीट आली किंवा जो निकाल येणार आहे तो जिल्हास्तरीय होणार आहे. कसा? जिल्हास्तरीय. पण तरीही थोडेफार डिटेल्स मी इकडून तिकडून सर्व कलेक्ट केले आणि त्यानुसार यावर एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी तयार करून घेतोय आणि हा प्रयत्न करतोय बरं का. राज्य उत्पादन शुल्क 2023 पदाचे नाव चपराशी, अंदाजित कट ऑफ जिल्ह्यानुसार किती असायला पाहिजे त्यावर आपण चर्चा करूया. त्याशिवाय हा सर्व व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा बरं का. पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला मिळालेले गुण कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. रिस्पॉन्स शीटनुसार तुम्हाला माहिती झाले असतीलच की तुम्हाला किती गुण मिळाले. इनफॅक्ट मलाही विद्यार्थ्यांचे मेसेज किंवा फोन आले आहेत किंवा कमेंट सेक्शनमध्ये पण त्यांनी मी मागचे जे व्हिडिओ टाकले आहेत त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये खूप विद्यार्थ्यांनी मला त्यांचे चपराशी या पोस्टसाठी मिळालेले गुण मेन्शन केलेले आहेत बरं का. आणि त्यांनी विनंती पण केलेली आहे की सर, चपराशीसाठी कट ऑफसाठी तुम्ही व्हिडिओ तयार करा. तर काही विद्यार्थ्यांना मी चपराशी यामध्ये काही विद्यार्थ्यांना 90 गुण आहेत, काही 105 गुण आहेत, एक 121 आहे आणि सर्वात हायेस्ट गुण मला आतापर्यंत आलेला जो आहे तो मुंबईमधून एका विद्यार्थ्याचा 138 पॉईंट समथिंग त्याला काहीतरी गुण मिळाले आहेत. यावर चर्चा आपण नंतर करूया. आधी तर बघून घेऊया की ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे. चपराशीवर व्हिडिओ तयार करण्यासाठी यूट्यूबवर जर तयार करायचं असेल तर प्रॉब्लेम काय आहे, तर तो प्रॉब्लेम तुम्हाला समोर दिसेल बरं का. आता प्रॉब्लेम असा आहे की एकूण जागा होत्या 53, हे तुमच्या सर्वांना माहिती आहे. एकूण जागा 53 जागांसाठी ॲड तुमची तयार झाली होती आणि या ज्या 53 जागा आहेत या वेगवेगळ्या अशा 27 जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या 27 जिल्ह्यामध्ये विभागण्यात आलेल्या आहेत, वेगवेगळ्या 27. त्यामध्ये सर्वात जास्त जागा मुंबईला, बघा मुंबईला सर्वात जास्त जागा 8 होत्या मुंबईला सर्वात. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, EWS किंवा ओपनसाठी पण 1 1 2 2 1 1 अशा जागा इथे पडल्या होत्या. पण बाकीच्या जिल्हे आहेत, बाकीचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये खूप कमी कमी जागा होत्या. आता ॲक्च्युली जसं दुसरं बघाल नागपूर, नागपूरला 3 जागा होत्या अनुसूचित जातीसाठी आणि ओपनसाठी काही अशा मिळून अशा 3च जागा होत्या. समोर जर बघाल तर भंडारा जिल्ह्यामध्ये एकच जागा होती ओपनसाठी बरं का. गोंदियामध्ये एकच जागा होती, गोंदियामध्ये एकच जागा, अमरावतीमध्ये फक्त 2 जागा, वाशिममध्ये फक्त 2 जागा, यवतमाळमध्ये फक्त 2 जागा, बुलढाणामध्ये एकच जागा. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला असेल चपराशीचा त्यावेळेस जागांची माहिती असेल. आणि ज्या कॅटेगरीसाठी सिक्युअर्ड होती, काही जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी सिक्युअर्ड होता, काहीमध्ये SC schedule SC यांच्यासाठी अनुसूचित जातीसाठी शेड्यूल, काही काही जिल्ह्यामध्ये OBC इतर मागासवर्गीयांसाठी सिक्युअर्ड होता, काही जिल्ह्यांमध्ये सरळ सरळ ओपनसाठी त्यांनी 1 2 1 2 जागा अशा दिलेल्या आहेत. समोर जर बघाल तर नांदेडमध्ये होत्या तुमच्या फक्त 2 जागा, हिंगोलीला 1 जागा, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद तिथे 2 जागा, बीडला एकच जागा होती, शिवाय धाराशिव म्हणजे उस्मानाबाद तिथे 1 जागा, नाशिकला 4 जागा, जळगावला 1 जागा, धुळेला 1 जागा. त्यानंतर जर खाली बघितलं टोटल 27 जिल्ह्यामध्ये 1 2 1 2 करत करत कोल्हापूरला 3 जागा. बरं, महिलांसाठी पण सांगू इच्छितो बरं का, खूप कमी जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी जागा होत्या. जसं कोल्हापूरला जागा होती महिलांसाठी, कोल्हापूरला होती, मुंबईला होती, अशी खूप कमी कमी जिल्ह्यामध्ये महिलांसाठी जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. बाकी खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी पण जागा नव्हत्या. तर जिथे महिलांसाठी जागा होत्या तिथे महिला उमेदवारांनी तर फॉर्म टाकलेला आहे, तिथे परीक्षा दिलेली आहे आणि तुम्हाला किती गुण मिळाले ते मला मात्र नक्की कळवा. नंबर 18 बघा, सांगलीला 2 जागा, साताऱ्याला पण 2च जागा, सिंधुदुर्गला 2 जागा, त्यानंतर खाली गेलं तर रत्नागिरीला 2 जागा, मुंबई उपनगरला 3 जागा, मुंबई शहर इथे 2च जागा, ठाणेला एकच जागा, परभणीला पण एकच जागा, गडचिरोलीला पण एकच जागा आणि अहमदनगरला पण एकच जागा. आता चपराशी पोस्टसाठी भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलेला आहे, कारण त्याचं कारण असं की त्यांना चपराशी फक्त लेखी परीक्षा पास करणे, तिथे स्किल टेस्ट देणे नाही आहे किंवा कुठलीही ग्राउंड नाही आहे. आणि खूप विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की चपराशी म्हणजे सर कोणती पोस्ट, झाडू वगैरे मारणे किंवा वॉशरूम वगैरे साफ करणे, असं नाही बरं का. झाडू मारणे, वॉशरूम साफ करणे यासाठी वेगळ्या पोस्ट असतात, सफाई कामगार असतो किंवा ते असतात. चपराशी म्हणजे इथे या विभागात राज्य उत्पादन शुल्कामध्ये चपराशी ही जी पोस्ट आहे ही ऑफिशियल पोस्ट आहे बरं का, ऑफिसमध्ये टेबलवर काम करणारी पोस्ट आहे, त्यामुळे चपराशी याला कमी लेखू नका, राईट. पण महत्त्वाचं असं की हे जे 53 जागा आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये 1 2 1 2 1 2 करत करत अशा नुसार विभागण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे याचा कट ऑफ किती लागेल हे अंदाजित सांगता येणार नाही, बट कट ऑफसाठी आपण चर्चा करूया बरं का, चर्चा करूया. या 27 जिल्ह्यामध्ये टोटल मिळून 53 जागा होत्या. आता ॲक्च्युली कट ऑफ कसा डिसाईड करता येईल आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला परीक्षेचं स्वरूप बघावं लागेल.
आपण काय बघूया, परीक्षेचं स्वरूप. परीक्षेचं स्वरूप कसं होतं, तर परीक्षेचं स्वरूप म्हणजे एकूण प्रश्न होते 200 आणि एकूण 2 तास होता. आता सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, प्रश्नांची संख्या आहे 200, जी खूप जास्त आहे, आणि वेळ आहे फक्त 2 तास म्हणजे 120 मिनिटे, 120 मिनिटे. आता यामध्ये खूप विद्यार्थ्यांची अडचण अशी होती की त्यांना वेळच पुरलेला नाही. प्रश्नाची लेवल जी होती ना ती इझी टू मॉडरेट होती बरं का. Easy to moderate means सोप्यापासून हलका फुलका कठीणाकडे बरं का, हलका फुलका कठीणाकडे, पूर्ण कठीण नव्हती. पण महत्वाचं असं होतं की विद्यार्थ्यांना प्रश्न येत होते पण त्यांना वेळ पुरलेला नाही. स्पेशली यामध्ये 4 जे सब्जेक्ट दिले होते, 4 विषय, त्यामध्ये सर्वात जास्त किलर सब्जेक्ट जो होता तो बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ताला एकूण 50 प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्नाला एकूण असे 50 गुण. ऍक्च्युली सर्वात जास्त वेळ जर विद्यार्थ्यांचा कुठे गुंतला असेल तर बुद्धिमत्ता. ऍक्च्युली बुद्धिमत्तामध्ये विचारण्यात आलेले सर्व जे प्रश्न होते ते होते सोपे बरं का, ते होते सोपे, बट वेळ खाऊ होते, वेळ खाऊ होते, ज्यामध्ये या विद्यार्थ्यांचा भरपूर वेळ गुंतला. जवळपास 50 ते 60 मिनिटं म्हणजे 1 तास, जवळपास 1 तास किंवा त्याच्या वर, 50 ते 60 मिनिट म्हणजे 60 ते 70 मिनिट, 60 ते 70 मिनिट इथेच गुंतवला. किंवा काही काही विद्यार्थ्यांनी तर असं केलं आहे की सुरुवातीला इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान याचे प्रश्न सॉल्व्ह केल्यानंतर सर्वात शेवटी बुद्धिमत्ताचे प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत. पण सर्वात शेवटी ज्यावेळेस शिल्लक असलेल्या वेळेमध्ये ते 50 प्रश्न त्यांना अटेम्प्ट करता आले नाही. समोरचे सर्व प्रश्न त्यांना येत असूनही त्यांना ते अटेम्प्ट करता आले नाही. आणि अशा वेळेस काय केलं विद्यार्थ्यांनी, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी की वेळ कमी होता, शिल्लक असलेला समजा शिल्लक शेवटचे 5 मिनिटं शिल्लक आहेत आणि प्रश्नांची संख्या 50, 60, 70 अशी जी शिल्लक आहे, जी अजूनपर्यंत अटेम्प्ट झाली नाही, तर विद्यार्थ्यांनी शेवटी शेवटी टोले मारले बरं का. टोले मारले म्हणजे त्यांनी जय माता दी केलं की लागला टोला तर ठीक, नाही लागला तरी ठीक. पण ते हे विसरले की या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग पण होती, 1/4 निगेटिव्ह मार्किंग बरं का. म्हणजे 4 प्रश्न जर तुमचे चुकत असतील तर सरळ सरळ 1 गुण कमी होतो, म्हणजे मागे घेतला जात होतो. आता यामध्ये बुद्धिमत्ता सोडून बुद्धिमत्ताचे प्रश्न सोपे होते पण वेळखाऊ होते. त्यानंतर दुसरा विषय जर बघितला ना आपण सामान्य ज्ञान, हा थोडा मॉडरेट लेवलवर आला होता बरं का. याचे जे प्रश्न होते स्पेशली जे करंट अफेअर्स मागच्या 2-3 महिन्यातल्या घडामोडी, चालू घडामोडी यावर भरपूर प्रश्न विचारण्यात आले होते आणि विद्यार्थी तिथे गडबडले बरं का. खूप छोटे छोटे डिटेल डीपमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामुळे सामान्य ज्ञान हा जो विषय होता यावर थोडीशी लेवल जी आहे, काठिण्य पातळी थोडीशी वरची होती. त्यामुळे विद्यार्थी त्यांनी मेसेज पण केला की सर MPSC टाईपचा किंवा स्टेट सर्व्हिस टाईपचे प्रश्न विचारण्यात आले होते. येस, सामान्य ज्ञान थोडासा ॲव्हरेजपेक्षा थोडा जास्त होता मॉडरेट, ते सुद्धा 50 प्रश्न होते आणि 50 गुण होते, राईट. थोडी चर्चा आपण करूया, हे तर मिनिटं लिहिली आहे. त्यानंतर फायनली आपण एक अंदाजे स्कोर टाकूया. त्यानंतर इंग्रजी इंग्रजी होतं सोपं बरं का, इंग्रजी ॲक्च्युली होतं सोपं, बट प्रश्न असा होता की हे जी परीक्षा देणारे विद्यार्थी होते त्यापैकी 70 ते 80% विद्यार्थी, 70 ते 80% विद्यार्थी असे होते जे पोलीस भरतीची तयारी करतायत आणि पोलीस भरती यामध्ये इंग्रजी या विषयाचा काहीही संबंध नसतो. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना जे पोलीस भरती करतायत ना, जे पोलीस भरती त्यांच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी ही जी परीक्षा दिली आहे ना त्यांना इंग्रजी हा मात्र खूप हार्ड गेला. पण जे इतर परीक्षांची तयारी करतात, सरळ सेवा, राज्यसेवा किंवा कंबाईनची वगैरे ज्यामध्ये इंग्रजी विचारलं जातं किंवा रेल्वे, SSC यांची जी तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी इंग्रजी मात्र खूप सोपं होता. पण इंग्रजीमध्ये आलेला पॅराग्राफ, त्याच्यामध्ये फक्त पॅराग्राफ सोडून, पॅराग्राफमध्ये थोडा वेळ खाऊ होता बरं का, तो सुद्धा सोपा होता, त्याला सोडून इतर प्रश्न हे त्यांचे सॉर्ट आउट झाले आहेत. कुणाचे? ज्यांचे इंग्रजीसोबत नातं आहे किंवा त्यांचा अभ्यास कंटिन्यू सुरू आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी मात्र खूप कठीण गेली. नंबर चौथा, एकमेव सब्जेक्ट असा होता, एकमेव सब्जेक्ट असा होता मराठी, जो खूप सोप्या पातळीवर होता, ज्याचे ऑलमोस्ट विद्यार्थ्यांनी ऑलमोस्ट प्रश्न बरोबर आणले आणि त्यांना वेळ सुद्धा खूप कमी लागला. पॅसेज सोडून, मराठीला पण पॅसेज होता, पॅसेज सोडून, पॅसेज फक्त थोडासा वेळखाऊ होता, तो सुद्धा होता सोपा, राईट. आता हे चार सब्जेक्ट टोटल 200 प्रश्न आणि टोटल गुण होते 200 गुण, टोटल 200 गुण. आता काही विद्यार्थ्यांचे मला मागच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये त्यांनी मेसेज केला की सर आम्हाला चपराशी यामध्ये इतके इतके गुण पडले. मी स्पष्ट सांगतो, एका विद्यार्थ्याने मेन्शन केलं त्याला 121 गुण पडले, 121 पॉईंट समथिंग निगेटिव्ह कट ऑफ करून. सर्वात हायेस्ट गुण आतापर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे तो 138 बरं का, 138 मुंबईमधून. आता ॲक्च्युली कट ऑफ कसा लागेल जर थोडाफार विचार केला की मराठी या विषयापासून सुरुवात करू. मराठीचे सर्व 50 प्रश्न सोपे होते, पॅसेज जर सोडला तर पॅसेज सुद्धा सोपा होता बरं का, फक्त तो थोडासा वेळ खाऊ होता. आणि या 50 गुणापैकी किती गुण मिळाला पाहिजे तर मला असं वाटतं 40 प्लस गुण विद्यार्थ्यांना सहज मिळतील. 40 प्लस ॲव्हरेज सांगतोय बरं का मी, ॲव्हरेज, कारण मराठीचे प्रश्न हे ज्याही विद्यार्थ्याला मी विचारलंय त्याने बोलले की सर मराठी सोडून सर्व कठीण होतं, मराठी हा सोपा होता, बट ॲव्हरेज स्कोर देत आहे. आता ॲव्हरेज स्कोर 40 याचा अर्थ असा आहे की फक्त 40च पडायला पाहिजे सर्व विद्यार्थ्यांना असं नाही. काही विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा जास्त असतील, 42 असतील, 45 असतील, 48 असतील, असं पण होऊ शकतं. काही विद्यार्थ्यांनी 50 पैकी 50 गुण घेतले असतील यामध्ये, बट मी एक ॲव्हरेज स्कोर सांगतोय, ॲव्हरेज स्कोर. जर दुसरा विषय जर बघितला इंग्रजी, आता या इंग्रजीमध्ये मी तुम्हाला सांगितलं ऑलमोस्ट पोलीस भरतीचे जे विद्यार्थी होते त्यांच्या तर काही संबंध नाही. त्याशिवाय इतर 20-30% जे होते जे स्टेट सर्व्हिस किंवा इतर ज्या इतर परीक्षांची तयारी करतात ज्यामध्ये इंग्रजी असतं त्यांच्यासाठी मात्र हा सोपा होता. आणि तुम्ही जर जागांची संख्या जर बघितली तर 1 2 1 2 अशीच जागा आहे, 1 2 1 2. तर त्यामध्ये जो सर्वात जास्त गुण घेऊन येईल त्याची आणि पर्टिक्युलर त्या जिल्ह्यामध्ये त्याच्या मीन्स त्याच्या कॅटेगरीशी रिलेटेड जागा असेल त्याचंच सिलेक्शन होईल. एक्का दुक्का एक्का दुक्काच जागा आहे. तर यामध्ये अशी शक्यता आहे, यामध्ये इंग्रजीमध्ये अशी शक्यता आहे की ज्याने जास्त सोडवला असेल त्यालाच मिळेल. इनफॅक्ट सोपं होतं, मी खरं सांगतो, इंग्रजी हा खूप सोपा पार्ट होता या परीक्षेत विचारलेला. तर याचा पण एक अंदाज ॲव्हरेज पकडायला काही हरकत नाही. याचा ॲव्हरेज सुद्धा कोणत्या विद्यार्थ्यांसाठी बोलतोय मी, कारण जागा तर फक्त एक दोनच आहेत बरं का. सर्वांचा ज्यांना मिळाले नाही त्यांचा विचार करून काही उपयोग नाही. यांना सुद्धा 40+ म्हणायला काहीच हरकत नाही, यांना सुद्धा 40+ म्हणायला काहीच हरकत नाही ॲव्हरेज बरं का. तिसरा विषय जर बघितला सामान्य ज्ञान, याची काठिण्य पातळी थोडी जास्त वरच्या लेवलची होती बरं का. थोडा MPSC टाईपचा किंवा स्टेट सर्व्हिस टाईप किंवा डीपमध्ये GKचे प्रश्न आले होते. खूप विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करून दिले. पण जे रेग्युलर अभ्यास करतात, स्टडी मीन्स लायब्ररीमध्ये जाऊन 12-12 तास अभ्यास करतात, त्यांचं GK खूप चांगलं असतं. त्यांना मग कुठलाही प्रश्न कुठूनही घेऊन या, त्यांना ते नॉलेज असतं. आणि जागा आहेत मात्र एक्का दुक्का एक्का दुक्का, एक दोन एक दोनच जागा. तर जरी काठिण्य पातळी जरी जास्त असली तरी याचा एक नॉर्मली बरं का. आणि वेळेचा पण विचार करून 200 प्रश्न आहेत, 120च मिनिट आहे, तर वेळ कमी जास्त कमी जास्त करून जर याचा ॲव्हरेज स्कोअर जर मी तयार केला तर 35च्या जवळपास मला म्हणता येईल किंवा 35+, 35च्या वर. मी का घेतोय आता तुम्ही जर म्हणाल, तुमच्यापैकी कोणाचे तरी नक्कीच कमेंट्स डेफिनेटली येतील, सर इतका जास्त कट ऑफ लागणार नाही, इतका जास्त कट ऑफ लागणार नाही. पण त्यांना मी सांगू इच्छितो की मित्रा, जागा किती आहेत? फक्त एक, किंवा जागा किती आहेत? फक्त दोन. बरं, जरी तुझा तितका अभ्यास नसेल तरी कुठला तरी 100रातून हजारातून एखादा विद्यार्थी तर नक्की असेल जो याच्यावरच स्कोअर घेऊन येईल. आणि ज्याची स्पीड असेल कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षा सॉल्व्ह करायची, तो 2 तासामध्ये 200 प्रश्न अटेम्प्ट करतो. असा कुठले तरी 2-4 विद्यार्थी डेफिनेटली त्यांच्यापैकी 100रातून किंवा हजारातून 2-4 विद्यार्थी असतात. आणि जो जास्त स्कोअर करेल तो लागेल, सहज आहे, कारण याच्यामध्ये स्किल टेस्ट नाही, तुम्हाला धावणे नाहीये, तुम्हाला फिजिकल देणे नाहीये, तुम्ही इथे स्कोअर करा. फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली आहे, सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये कमी जास्त होण्याची 2-4 मार्क कमी जास्त होण्याची शक्यता आहे का? कारण काही प्रश्न चुकीचे आलेले आहेत, ते तुमच्या सर्वांपर्यंत मेसेज पोहोचले आहे. काही विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तरे दिली आहेत पण त्यांना चुकीचे देण्यात आले आहे, त्यांनी ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत. 2-4 मार्क कमी जास्त होण्याची शक्यता आहे. तर कट ऑफ जो सर्वात जास्त गुण घेईल, एकच जागा असेल तर तोच लागेल बरं का, जो मेरिटमध्ये येईल तो. राहिला प्रश्न बुद्धिमत्ताचा, लक्षात घ्या, राहिला प्रश्न बुद्धिमत्ताचा. आता बुद्धिमत्ताचे पण सर्व प्रश्न सोपे होते, त्यामध्ये रँकिंगवर प्रश्न होते, नंबर सिरीजवर प्रश्न होते, कोडिंग डिकोडिंगवर होते, सिटिंग अरेंजमेंटवर जरा जास्त प्रश्न दिसले बरं का, पझलचे पण प्रश्न त्यांच्यामध्ये बघण्यात आलेले आहेत. पण हे जे प्रश्न होते हे थोडे वेळखाऊ होते, डिरेक्शन सेन्स असो किंवा इतरही प्रश्न, यांना खूप वेळ लागला विद्यार्थ्यांना स्पेशली बुद्धिमत्ता सॉल्व्ह करायला. आता खूप विद्यार्थ्यांनी काय केलंय की प्रश्न आल्याबरोबर सर्वात आधी या 3 विषयाला सॉर्ट आउट करून घेतलं, इंग्रजी, मराठी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न सॉर्ट आउट करून घेतले. आणि मग शेवटी राहिलं त्यांच्याकडे 10-12 मिनिटं, 10-12 मिनिटं किंवा 15 मिनिटं किंवा 20 मिनिटं घ्या. आणि त्या 20 मिनिटामध्ये बुद्धिमत्ता याला सॉल्व्ह करता येत होतं, बट सॉल्व्ह करायला वेळच पुरलेला नाही. पण काही विद्यार्थी असे होते की त्यांनी बुद्धिमत्तापासून तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान सर्वांना बरोबर वेळ दिला आणि ॲव्हरेजनुसार याचे काही ॲव्हरेज, याचे काही ॲव्हरेज जे येत होते त्याला टिक करत गेले. आणि जे प्रामाणिकपणे परीक्षा देतात, स्पर्धा परीक्षा, निगेटिव्ह मार्किंग असल्या कारणाने ते असा प्रश्न कधीच अटेम्प्ट करत नाही ज्याच्यामध्ये त्यांना पूर्ण शाश्वती नसेल. हां, जर 50% चान्स असेल दोन ऑप्शनपैकी तरच ते अटेम्प्ट करतात, किंवा जो प्रश्न मुळातच त्यांना माहिती नाही तर ते त्याला स्किप करून समोर जातात, म्हणजे निगेटिव्ह मार्किंगचा रिस्क घेत नाही. तर असे सुद्धा शंभरातून एक दोन विद्यार्थी असतात बरं का, ज्यांनी बुद्धिमत्ता सुद्धा व्यवस्थित अटेम्प्ट केलेला आहे. पण तरीही जर याला बुद्धिमत्ताचे जर ॲव्हरेज गुण पकडायचे असतील तर मला 30 प्लस पकडायला काहीही हरकत नाही, 30+ बरं का, 30+ पकडायला काही हरकत नाही. आता हे जे ॲव्हरेज गुण पकडतोय ते निगेटिव्ह मार्किंगला गृहीत धरून पकडतोय बरं का, निगेटिव्ह मार्किंगला गृहीत धरून. त्यांनी सोडवले 40, त्यांनी सोडवले 40 किंवा 35च्या वर, बट काही चुकले आणि काही बरोबर होते, तर निगेटिव्ह मार्किंगला अपेक्षित करून हे मी ॲव्हरेज स्कोर तयार करतो, ॲव्हरेज स्कोर. आणि मग आता इथून एक संभावित कट ऑफ काय असायला पाहिजे, संभावित कट ऑफ. मी फक्त कुठल्याही एका जिल्ह्याबद्दल बोलत नाहीये, कारण याचा जो निकाल लागणार तो जिल्हास्तरीय आहे. छत्रपती संभाजीनगरला जो टॉप करेल तो त्याला सीट मिळेल, नागपूरला जो टॉप करेल त्याला सीट मिळेल, जितक्या जागा असतील तितके मेरिट लागतील. मुंबईला 8 जागा आहेत, कॅटेगरी वाईज, वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज त्यांच्या कॅटेगरीनुसार जो टॉप करेल त्यांना सीट मिळेल, लक्षात घ्या. आता एक संभावित आकडा काय असायला पाहिजे, तर 30 आणि 35 झाले 65, 65 आणि 40 झाले 105, 105 आणि 40 जर पकडलं तर जवळपास 145 किंवा प्लस बोलताय मी, 145 प्लस, राईट. तुमच्यापैकी काही विद्यार्थी डेफिनेटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगतील सर इतका जास्त कमी कट ऑफ लागणार नाही 145, कारण वेळ कमी होता, प्रश्न जास्त होते, काठिण्य पातळी वेगळी होती. बट मित्रांनो तुमच्यापेक्षा पण इतर हुशार मुलं आहेत जे प्रामाणिकपणे मागच्या 3-4 वर्षापासून बिलकुल अभ्यासात लागलेले आहेत, त्यांच्यासाठी मात्र हा पेपर कठीण असेलच असं म्हणता येणार नाही. सर्वांसाठी हा पेपर कठीण नव्हता, मी सांगतोय सर्वांसाठी. जसा विचार केलाय, काही विद्यार्थी बोलले की सर आमचे 100 सुद्धा अटेम्प्ट झालेले नाहीत 200 प्रश्नांपैकी, नाही झाले, तुमची तितकी तयारी नाही आहे. बट काही विद्यार्थी असे आहेत त्यांनी डेफिनेटली 170 प्लस अटेम्प्ट केले आहेत, अटेम्प्ट 170 प्लस अटेम्प्ट, आणि त्यांची ॲक्युरेसी पण 85-90% ची असतं बरं का, की एका दुक्काच असा प्रश्न असतो जिथे दोन ऑप्शनपैकी एखादी निवडत असेल तिथेच ते तुक्के मारतात किंवा तिथे रिस्क घेतात निगेटिव्ह मार्किंगची. बट असे काही विद्यार्थी, महत्त्वाचे हे आहे की जागा आहेत खूप कमी, जागा आहेत खूप कमी, तर कट ऑफ किती लागायला पाहिजे, तर कट ऑफ जास्तच जायला पाहिजे. मी तुम्हाला फक्त 145 हा एक अंदाज सांगितला बरं का, कारण खूप विद्यार्थी मला वारंवार वारंवार फोन किंवा मेसेज किंवा माझ्या यूट्यूबला कमेंट करून बोलतायत की सर सर्वच्या सर्व जवान या पोस्टवरच व्हिडिओ तयार करतायत, आम्हाला चपराशीसाठी केव्हा व्हिडिओ मिळेल. तर मी त्यांना मागच्या लेक्चरमध्ये बोललो होतो की तुम्हाला उद्या डेफिनेटली मी चपराशीसाठी व्हिडिओ घेऊन येईल. डिटेल्स कलेक्ट केले आणि हा एक खूप विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी चपराशीचे माझ्याशी रिलेटेड होते, माझ्याशी रिलेटेड चपराशीची परीक्षा ज्यांनी ज्यांनी दिली, मी त्यांना कॉल करून त्यांच्याबद्दल माहिती घेतली की प्रश्नाची लेवल कशी होती, काय सर्व विचारलं आणि मग फायनली मी यावर पोहोचलोय की जवळपास 145 किंवा त्याच्यापेक्षा तरी वर गुण तुम्हाला असायला पाहिजे. बरं, मी प्रामाणिकपणे सांगतोय, आतापर्यंत जितक्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलाय किंवा फोनवर सांगितलंय त्यांचे गुण बरं का, त्यामध्ये सर्वात हायेस्ट अजूनपर्यंत आलेला 138 गुण बरं का. एक विद्यार्थी मुंबईचा असा आहे ज्याने मला बोलले की सर मला 100, त्याशिवाय जितक्याही विद्यार्थ्यांनी मला मेसेज दिलाय, कुणाला 121 आहेत, कुणाला 90 आहेत, कुणाला 78 आहेत, कुणाला 105 आहेत, कुणाला 95 आहेत, असेच गुण आतापर्यंत मला चपराशीचे मिळत गेलेले आहेत. मला आतापर्यंत हायेस्ट गुण मिळाला आहे 138. कदाचित 138 पेक्षा पण काही विद्यार्थ्यांना डेफिनेटली जास्त असतील, त्यांचे मेसेज मला अजूनपर्यंत पोहोचलेले नाही. तर मित्रांनो, एक संभाव्य काहीतरी आपण चर्चासत्र इथे घेतलेलं आहे चपराशी या पोस्टसाठी, कारण मी सुद्धा बघितलंय इतर यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत कुणीही चपराशी या पोस्टसाठी व्हिडिओ टाकलेला नाही. तर हा एक संभावित रिझल्ट मीन्स अपेक्षित रिझल्ट इतका असू शकतो किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्तही असू शकतो बरं का. मी फक्त एक चर्चा तुमच्यासोबत केली आहे आणि विश्लेषण दिलं आहे की व्हिडिओ मीन्स कट ऑफ का जास्त लागू शकतो. कट ऑफ जास्त लागण्याचं कारण हेच आहे बरं का, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा ज्या आहेत खूप कमी कमी आहेत, भरपूर कमी जागा आहेत, त्यामुळे कट ऑफ तर डेफिनेटली थोडासा जास्त लागेल, राईट. शिवाय आपण हे जे चर्चासत्र केलं आहे कशावर केलं आहे की राज्य उत्पादन शुल्क 2023 चपराशी या पोस्टसाठी अंदाजित कट ऑफ जिल्ह्यानुसार आपण मी इथे मेन्शन करून ठेवलं आहे. तर ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही परीक्षा दिलेल्या असाल त्या जिल्ह्यानुसार मीन्स तुम्हाला किती गुण पडले. समजा नागपूरला परीक्षा दिली, नागपूर जिल्हा कॅटेगरी कोणती आहे, तर किती गुण पडले तुम्हाला रिस्पॉन्स शीटनुसार तुम्हाला असं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल. चान्स तयार होऊ शकतो की नाही होऊ शकत हे मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तर डेफिनेटली देईलच. शिवाय माझ्या शुभेच्छा नेहमी तुमच्यासोबत असतीलच. तुम्ही जितकेही माझे व्हिडिओ बघत आहेत तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, या 2024 मध्ये कुठेतरी व्हायलाच पाहिजे, हे मी मनापासून अपेक्षित ठेवतोय बरं का. तर मित्रांनो, तुमच्याकडून हीच विनंती की तुम्हाला मिळालेले गुण मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, कमेंट सेक्शनमध्ये, किंवा याशिवाय जर तुम्हाला काही पुन्हा काही तक्रारी असतील तर तुम्हाला या नंबरवर 9552028988 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करून तुम्हाला प्रश्न विचारता येईल बरं का. कॉल जर केला तर कदाचित माझे लेक्चर सुरू असतात, मी कॉल पिक करत नाही सहसा आणि अननोन कॉल्स मीन्स ऑलमोस्ट माझ्याकडून मिस होतात. त्यामुळे व्हॉट्सअपवर तुमचं नाव टाकून आणि तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला सेंड करता येतील, त्याचं पण मी समाधान किंवा सॅटिस्फाईड उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. राईट. तर हा एक छोटासा चर्चासत्र तुमच्यासाठी घेऊन आलाय. तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मेन्शन करा. शिवाय तुम्ही जर पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ बघत असाल किंवा आमच्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला नक्की यावर मिळत असतात. शिवाय जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या त्या मित्रांना पण सेंड करा ज्यांनी चपराशी पोस्टसाठी परीक्षा दिलेली आहे. राईट. तर हा तात्पुरता मी आता इथेच थांबतोय. पुन्हा एखादा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत नक्कीच भेट करेल. Till then all of you be happy and keep smiling always. Thank you so much. Thank you.